मित्रांनो, आज आपल्याला भेटलेली आहे अजून एक स्टोरी आणि ही स्टोरी आहे निखिल कामत याची. तो असं सांगतो की हा त्याचा रिअल एक्सपिरियन्स आहे आणि तो मी माझ्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करते. तर दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये मी कधी नाही तर माझ्या आत्याच्या गावी गेले होते आणि आत्याच्या गावी गेल्यानंतर माझ्यासाठी तो पहिलाच एक्सपिरियन्स होता जे की मी माझ्या आजोळी सोडून आत्याच्या गावी गेले होते. तिथे गेल्याच्या नंतर मला असं जाणवलं की आत्याच्या घरी खूप सारे जुने फोटो, जुन्या वस्तू ह्या सर्व गोष्टी तिथे आहेत. आणि जेव्हा मी त्या सगळ्या गोष्टी जवळून पाहिल्या तर माझ्या आत्यांनी असं सांगितलं की हे सर्व पूर्वजांच्या वस्तू आहेत. म्हणजे अगदीच खापर आजी, खापर पणजी असतात ना, खूप जुने लोक, आपल्या आजी आजोबांचे पण आजी आजोबा. सो मी त्यांना हातात घेतलं, पाहिलं आणि मला खूप वेगळं वाटलं ते. म्हणजे जुन्या खुरपं किंवा फोटो होत्या, काही दागिने होते. म्हणजे हा ते सोन्याचे नव्हते, पण ते वेगवेगळ्या माळा, वेगवेगळ्या गोष्टीचे बनवलेले ते दागिने होते. सो हे सगळं पाहत असताना मला थोडंसं ऑड वाटलं आणि तरी मी ते बघून झाल्यानंतर त्याचा विचार करत करत झोपी गेले. काही वेळानंतर रात्री मला अचानक जाग आली आणि ज्यावेळी अचानक मला जाग आली त्यावेळी मी पाहिलं की माझ्यासमोर कोणीतरी मला बघत बसलेलं आहे आणि मी इतकी घाबरले आणि मी पटकन उठून बाहेर, रूमच्या बाहेर पळण्याचा प्रयत्न केला. जसं मी रूमच्या बाहेर पळण्याचा प्रयत्न केला तसं रूमचे दरवाजे उघडतच नाहीत असं मला जाणवू लागलं आणि मी जोरजोराने चिरकू लागले, पण माझा आवाज कोणालाही गेलेला नाही. आणि एक रूम होती ती तिथे, म्हणजे माझ्या आत्याच्या घरी 7-8 खोल्या होत्या. गावाकडचं घर कसं असतं पसरलेलं. सो तो माझाच डिसिजन होता की मी या रूममध्ये झोपणार. आणि त्यानंतर मी कडी वाजवू लागले, ओरडू लागले, पण माझा आवाज कोणाला ऐकू गेला नाही. पण काही वेळात मला चक्कर आल्यासारखं वाटलं आणि मी खाली कोसळले. ज्यावेळी मी थोड्या वेळानं म्हणजे मला कळलंच नाही की त्यानंतर माझ्यासोबत काय झालं. आणि अचानक सकाळी बाहेरून दरवाजा वाजतोय असं मला जाणवलं आणि तेव्हा मी झोपेतलं उठले अचानक. ज्यावेळी मी उठले त्यावेळी मी स्वतः बेडच्या खाली पडलेली जाणवले आणि मला काहीच कळत नव्हतं की माझ्यासोबत काय होतंय. आणि उठल्याबरोबर मला आठवलं की रात्री आपल्यासमोर कोण बसलेलं होतं आणि ते भयंकर चेहरा, ती जुनी साडी आणि त्या जुन्या साडीमध्ये माझ्याकडे बघत बसलेली आजी, खूप भयावह स्थिती होती. सो मी पटकन दरवाजा उघडला आणि पळत बाहेर गेली आणि माझ्या आत्याला हे सगळं सांगितलं. जसं मी आत्याला हे सगळं सांगितलं, माझ्या आत्याने लगेच सकून बघणाऱ्या एका आजोबाला बोलवलं आणि आजोबाला बोलवून ही सर्व स्थिती बघायला आलेले आजोबा म्हणू लागले की जास्त काही घाबरण्याची गरज नाही, तर तुमच्याच पूर्वजामधली एक आजी तिच्या वस्तूला आपलंसं करण्याचा प्रयत्न केल्यामुळे ही याच्याकडे असं बघत होती. आणि लगेच त्यांनी एक विभूती घेतली महादेवाची, काहीतरी मंत्र पुटपुटले आणि माझ्यावर पाण्यामध्ये हात घालून शिडकारलं. त्यानंतर विभूती डोक्याला लावून त्यांनी मला सांगितलं की ओम नमः शिवायचा दिवसभर जप कर, तुला बरं वाटेल. आणि तेव्हापासून मला कधीच भीती वाटली नाही. त्यानंतर मी माझ्या आत्याच्या गावी कधीही गेले नाही. अशा प्रकारे माझा हा खूप भयंकर एक्सपिरियन्स होता आणि मी तेव्हापासून खूप देवभक्ती सुरू केली.